एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. कॉन्व्हेंट शाळेत धक्कादायक प्रकार, शिक्षकाचा अल्पवयीन मुलीवर अत्याचार, अकोल्यातून अटक, काँग्रेसमधून हकालपट्टी. देशभरात उद्या नवरात्री उत्सवाची तयारी सुरू असून राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असल्याचं दिसून येतंय. बदलापूरमधील शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभरातील विविध जिल्ह्यात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत आणि त्यामुळे महिला अत्याचाराच्या घटनांवरून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शासनाकडून याबाबत कडक पावले उचलण्यात येत असल्याचं सांगण्यात येते, मात्र दररोज नव्या ठिकाणावर अशा घटना घडत असल्याचं पाहायला मिळतंय. आता चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा येथील अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणात आरोपी अमोल लोडे याला अकोल्यातून अटक करण्यात आली आहे. आरोपी अमोल लोडे युवक काँग्रेसचा कोरपणा शहर अध्यक्ष आहे. कॉन्व्हेंट शाळेत शिक्षक असलेल्या लोडे याने बारा वर्षीय अल्पवयीन मुलीवर विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर या घटनेचे राजकीय पडसाद उमटताना दिसून येत आहेत. उन्हाळ्यात junior I A S class घेण्याच्या बहाण्याने आरोपी शिक्षकाने पीडित मुलीला शाळेत बोलावून अत्याचार केला. सोबतच तुझ्या आईवडिलांना जीवानिशी मारून टाकेन अशी धमकी दिली. मात्र पीडित मै मुलीने मैत्रिणीकडे या घृणित प्रकरणाची वाच्यता केल्याने हा प्रकार उघडकीस आला आणि या प्रकरणी पोलिसांनी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Akola.